त्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजीनगर नाव ज्या ज्या ठिकाणी दिसेल त्या त्या ठिकाणी स्प्रे मारले, म्हणजे पूर्ण तयारीत होते. पहा, आपण बऱ्याच वेळेला आपला धर्म किंवा आपले लोक मागं पडतो, त्याचं कारण आहे की आपण ज्या तयारीने यायला पाहिजे. आज आपला वकील आपल्या बरोबर नाही, त्यानंतर आपले फोटो बरोबर, म्हणजे ह्या गोष्टी आतल्या आहेत, पण आपण काही वेळ वेगळं नाही आणि पोलीस स्टेशन पण आपलं वेगळं नाही. त्यांनी ताबडतोब त्यांना वरिष्ठांना फोन करून माहिती घेतली, त्याप्रमाणे केस दाखल होती. तर सगळ्यांना विनंती, ह्यानंतर जे पण काम जसं आपल्या एक दोन मिनिट त्यांना मध्ये जाऊ, त्याचप्रमाणे आपण आता जो पण आपल्या धर्माचं आंदोलन, निवेदन, मोर्चा, केस दाखल करायचं असेल, एकच दिवस मी देवस्थानचं सांगतो तुम्हाला, नाशिकच्या सातशे देवस्थानमध्ये संध्याकाळची आरती सात वाजेची सुरू केलेली आहे. तसंच यानंतर आपले जे पण आंदोलन असेल कोणता एक दिवस, अजून तो सगळ्यांच्या जे काही पदाधिकारी आहेत सगळ्या लोकांशी चर्चा करून त्यानंतर मात्र परत आपल्याला निरोप वगैरे हा मिळाला नाही किंवा काही नाही. म्हणजे जसं मुस्लिम बांधवांमध्ये दर शुक्रवार जुम्मे की नमाज आणि तिथून त्यांचा मोर्चा, तसं आपल्याला पण काहीतरी आपली एकी दाखवण्यासाठी, उदाहरण लोकांना राग येतो खरं, मी ते अशा वेळेला बोललो तर ठीक आहे, जसं त्यांचं आहे तसं आपल्याला पण एक दिवस एक वेळ एक ठिकाण. जय हिंद.
बरोबर. आता तुम्ही जे बोलले मला एक बोलायचं. मुसलमानचे लोक काय करतात माहिती का? राहून तुम्ही हिंदू काय कामाचे? ते पाच मिनिटात त्यांचा जागेवर देव उभा करू शकता, तर आपण आपल्या अखंड हिंदुस्थान आपले देव धर्म का उभा नाही करू शकत? मी वाईट बोललो का आपल्या हिंदू धर्माच्या पोरांना?
नाही नाही आता तुमचं एक दोन मिनिट, मी तुमचं पण हा यांनी जे तळतळ केलेले, आम्हाला असं वाटायचं की आपण एकत्र यायला पाहिजे, आपली एक वेळ पाहिजे, पाच त्यांच्या नमाज आपली कमीत कमी एक वेळ, मग त्याला काहीतरी कृती करावं लागते, बरोबर आहे.
बरोबर.
आपण नाशिक शहरातले सातशे देवस्थान एकत्र केले, नाशिक जिल्ह्यातले एक हजार मंदिर आहेत आणि या सगळ्या मंदिरांची आरतीची वेळ संध्याकाळी सातची केलेली आहे.
सातशे गेली, बरोबर,
आपल्या सगळ्यांना विनंती आहे, दिवसभर नाही जमत, कमीत कमी संध्याकाळी सात वाजेला त्या ठिकाणी.
सात वाजता, बरोबर.
सातच्या आरतीचं आणखीन तुम्हाला सांगतो की मी प्रत्येकाला एक विनंती केलेली आहे, त्यावेळेला काय मागा तर माझा धर्म वाढला पाहिजे.
धर्म वाचवा
दोन, माझे धर्मयोद्धे जे आहेत ज्यांच्यावर बऱ्याच अडचणी येतात, आर्थिक, शारीरिक, मानसिक, याला बळ देण्याचं काम मी करेल. म्हणजे प्रत्येक भक्ताने हे काम करायचं. नुसतं मंदिरात गेले वैयक्तिक फायद्यासाठी, बुवा मला मुलगा होऊ दे, बायको त्रास देते, मला नोकरी लागत नाही, हे झालं तुमचं वैयक्तिक काम.
फायद्यासाठी.
सात वाजेला प्रत्येकाला मी विनंती केली की तुम्ही धर्मासाठी मागायचे. संध्याकाळची सात वाजेची वेळ धर्मासाठी आणि धर्मयोद्ध्यांसाठी.
आणि मी एक सांगतो उदाहरण, भाऊ नसल होता ना, राजनेत्यांकडून पैसे मागू नका, खिशातून भले शंभर पन्नास घाला, पण त्यांच्या मस्जिदवर जसे भोंगे ना तसे आपल्या मंदिरावर पण भोंगे पाहिजेलच.
काहीच गरज
आणि सात वाजता डायरेक्ट हनुमान चाळीसी लागलीच पाहिजे भाऊ, कारण ते त्यांचा धर्म आणि देश वापरते आणि तसं आपण पण वापरायला पाहिजे.
सगळ्यांनी सगळ्यांनी चालू करा आपापल्या आजूबाजूच्या मंदिरांमध्ये.
हे आपलं उदाहरण आहे, हे आपलं उदाहरण. भाऊ तू शंभर दे, तू पन्नास दे, तू पाचशे दे, पण ह्यो भोंगा लावलाच पाहिजे.
आपण आणखीन बरं का एक दोन अकरा तालुक्यामध्ये बरं का, अकरा अकरा तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हे काम चालू पण केलेलं आहे.
कोणत्या राजनेत्याकडून पैसे मागायची गरज नाही आपल्याला. कोण येतो राजनेता कोण तो, मी दिला आणि मी केलं, हे गरज नाहीये,
असंच पूर्ण महाराष्ट्रात आपण संध्याकाळची सातशे वेळेस
केलीच पाहिजे.
आता मी काय बोलतो, ऐका ना, आता इथे चर्चा पण चर्चा न करता आपापल्या विभागामध्ये आपण
खरं बोलल्यावर लागलं काय मिरची शिवाय दुसरं काय? वाईट चालू आहे का?
प्री मॉडेल करे.
नाशिक शहरातून हे सर्व हिंदू धर्माचे बांधव जमा झालेले. इम्तियाज अली यांनी जी मुंबईला मोर्चा
जय श्रीराम.
जय श्रीराम. तो मोर्चा नेताना छत्रपती संभाजीनगर ज्या ज्या ठिकाणी हे नाव दिसलं त्या त्या ठिकाणी त्यापैकी काही लोकांनी त्याच्यावर काळं फासले. आमचा हा विरोध खास त्याच्यासाठी आहे. याच्यानंतर जर असं काही करण्याचा प्रयत्न केला तर जे कायदेशीर कारवाई होईल ती होईल, पण त्यांनी हे सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे होतं की त्यांच्या मोर्चाला आम्ही कुठेही विरोध केला नाही. संपूर्ण मोर्चा मुंबईपर्यंत शांत गेला आणि तो पण बहुसंख्य हिंदू बहुसंख्य जो एरिया आहे त्यामधून गेला. जर ठरवलं असतं तर मोर्चा तिथपर्यंत जाऊ दिला नसता, पण आम्ही हे सगळं शांतपणे सहन केलं आणि त्याचा परिणाम असा आहे की त्यांनी जाता जाता जे नावं काळं फासण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा काही ठिकाणी केलेलं आहे त्याचा निषेध आणि या ठिकाणी आज त्या ठिकाणी केस दाखल करण्यासाठी आम्ही सगळे आलो. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आपल्याला इथून उठायचं
नाही.
आधी गुन्हा दाखल करा.
आणि गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. कुणाला जे काय करायचंय ते बघून घेऊ आपण.
एक दोन मिनिटं, एक मिनिट. त्यांनी काही नाही बोलले नाही, ते गुन्हा दाखल केला.
आज मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या समोर अशासाठी जमलोय की तो औरंगाबादचा
संभाजीनगर.
संभाजीनगर केलेलं आहे आणि हे कायदेशीररित्या नामकरण झालेलं असताना या दळभद्री अब्दुल यांनी
वाक्य बोलताय ते.
नाव पण घेऊ नका रे.
अत्यंत जातीचा म्हणावं लागेल त्याला.
म्हणजे नाव पण घेऊ नका, काय गरज पडली नाहीये, काय गरज नाही.
लक्षात आलं पाहिजे ना.
संभाजीनगर लक्ष देतो सगळ्यांचं.
छत्रपती संभाजी नावाचे जे बोर्ड होते त्या बोर्डावरती यांनी राग राग काढला आणि
त्याला काळं काळं वाटतं. याचा अर्थ काय की यांना महाराष्ट्रात परत दंगली घडवायची आहे. तर हे हिंदू समाजाने सगळं हे सहिष्णुपणे सहन त्याच्या स्वरूपात होतं. परंतु जे रामगिरी महाराजांनी वक्तव्य केलं, जे वक्तव्यावरती त्यांच्यावरती एवढे गुन्हे दाखल झाले, त्यांनी वक्तव्य काही घरातून केलं नाही किंवा कुठून केलं नाही. हे जे वक्तव्य केलं हे गुगलवरती पूर्ण माहिती आहे, या माहितीला कोणीही नाकारू शकणार नाही. परंतु आज जो संभाजी राजांचा जो अपमान झालेला आहे त्या अपमानावरती अय्याजा जलीलवरती जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही इथून हटणार नाही किंवा आम्ही उठणार नाही. नाही तर आम्ही आज मुंबई नाक्यावरती रास्ता रोको आंदोलन करणार आहे. पोलीस प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर गुन्हा दाखल करून आमच्या हातात एफ आय आर द्यावी आणि आमचा राग शांत करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
रामचंद्र के छत्रपती शिवाजी महाराज के धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के भारत.
हा एका फोटोला लागेल त्याच्या बाजूला.
छत्रपती पंडितजी
पंडितजी पंडितजी
छत्रपती संभाजी महाराज हा आमच्या आमच्या स्वाभिमानाचा आणि पूजनीय विषय.
अखंड महाराष्ट्राचा, अखंड हिंदुस्थानाचा,
नाही तर संख्या वाढेल पंडितजी.
वाढणार.
गुन्हा दाखल नाही झाला तर ही संख्या वाढते.
नाही नाही मॅडम,
मी काही डाव खाते हो.
आमच्यासाठी काय कायदे वेगळे आहे का? आम्ही सहानुभूतीने घेतोय ना सगळं. आमचं एकच म्हणणं आहे,
टाकून नाही गुन्हा दाखल होते, बोला सगळे.
एक मिनिट, एक
हा दोन
नाही नाही
टाकून नाही गुन्हा दाखल करत.
नाही म्हणायला कारण पण नाही ना.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
एक चार पाच जण.
बस बस एवढे कशाला बस ना रे.
संभाजी महाराज.
जाऊन त्यांना जाऊ दे.
चला बाहेर.
ए, थांबा जरा. मॅडम, आमचं सावधानी चुकून इम्तियाज जलीलवरती गुन्हा दाखल करायचा आणि आम्हाला एफ I R copy मागितली.
आम्ही आमच्या वरिष्ठांना
मग आता हे तुम्ही किती वेळ बोलणार? मग आम्ही किती वेळ थांबायचं? नाही नाही, आम्ही मग तिथं तिथंच बसू काय?
तुम्ही आता इथं बसला होता ना?
असं कसं आहे की पोलीस प्रशासनाला आमच्या भावना उशिरा कळतात, म्हणून म्हटलं मग तिथं बसतो साहेब.
हा. सगळ्या कळतात.
नाही ना अक्का साहेब, असं होतच नाही का?
पोलीस प्रशासनाला सगळ्यांच्याच भावना लवकर
तुम्ही रामगिरी महाराजांवरती
मॅडम, तुम्ही रामगिरी महाराजांवर डायरेक्ट साठ साठ गुन्हे दाखल झाले का?
एकदम हळूहळू बोला.
परत घेतल्या त्यांना हे केलं मग इम्तियाज जलीलांना पण
एका एकाने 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 बोला
होणार, सगळीकडे होणार. त्याचं एक बेसिक सगळ्यांच्या
अहो, झाले असते तर पोलिसांनी स्वतः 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 होऊन गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, कारण की दुसऱ्या समाजात तेढ निर्माण होणारच नाही.
ऐका.
तर पोलिसांनी अशी समंजसची भूमिका का नाही घेतली?
होणार. ते एका लेवल, बघा, पूर्ण महाराष्ट्रात असं की एका लेवलला निर्णय होतो.
मी काय म्हणतो
नाही पण
त्यामुळे तुम्ही
मॅडम,
केस ए दोन मिनिट मिलिंद
मॅडम, होईपर्यंत अजून अजून अक्का साहेब अजून जमाव जमेल.
नाही, होऊन जाईल.
एक मिनिट.
त्याचं काय तुम्ही काळजी करायला
नाही, पण केस दाखल करायला काय असं खास कारण काय नाही होत?
पोलीस प्रशासनाला वरतून काय दबाव आहे का मॅडम?
एक दोन दोन मिनिट.
म्हणजे काय प्रेशर आहे का गुन्हा दाखल होत नाही आतापर्यंत? कारण भरपूर
कुठल्याच कुणाच्या प्रेशर खाली, कुठल्या डिपार्टमेंट, तुझं नाव काय आहे?
नाही आतापर्यंत रामगिरी महाराज, सागर खराडे.
हळूहळू बोला.
हो हो.
एक नाव लिहून घे.
सगळ्यांनी आहे ना,
नाही नाही, वाटलं तर मॅडम सगळ्यांचे घ्या नाव नाव.
हा.
सगळ्यांची नावं घ्या, काही अडचण नाही मॅडम.
नावं घ्या ना तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही, सगळ्यांचे घ्या.
काही काही हरकत नाही. एक थांब, काही हरकत नाही.
तुमचं ऐकतो तरी पुढचे सांगतो.
कसं आहे माऊली, ह्या हिंदू समाजाच्या भावना आहे, तुमच्या हातापाय पडतो, आम्हाला तुम्ही न्याय न्याय द्या.
हॅलो मॅडम, आता हे हे जे बोलले आता तुमच्या हातापाया पडतो, न्याय द्या, ही एकदम विनवणीची भाषा आहे.
आता तुम्ही एकेकालाच पाठवताल, असं कसं चालणार आहे?
आम्ही म्हणतच तुम्हाला हातापाया पडायची गरजच नाही आमच्या.
आणि तुम्हा आम्हाला काही आम्ही पोलिसांना शत्रू समजत नाही, पोलीस आमचे मित्र आहेत.
हे सांगितलं, आम्ही तुमच्यासाठीच आहे, आम्ही कुणाचा शत्रू नाही आहे.
आणि शेवटी you are in khaki dress but you are Hindu, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्याबद्दल सहानुभूती, आदर, प्रेम आहे आणि त्याचा तुम्ही विचार करावा.
बरोबर आहे
आणि आम्ही तुम्हाला बेकायदेशीर काहीच करायला सांगितलं, जे कायद्याची मान्यता आहे त्या कायद्यानुसार तुम्ही काम करा आणि आमच्या सगळ्यांच्या भावना दुखावल्याचं आम्ही तुम्हाला लेखी निवेदनही द्यायला तयार आहे, पण तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल शंभर ठिकाणी होऊ द्या ना, आणि वरिष्ठ जो काही निर्णय घेतील तो त्यावेळेला घेतील, पण आज या क्षणाला इथे तुम्हाला हा निर्णय घेणं आवश्यक आहे की गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि गुन्हा दाखल करणं, पोलीस स्टेशनला कुणी आलं तर त्याची तक्रार घेणं, गुन्हा दाखल करणं हे कामच आहे.
गुन्हा दाखल झालेला आहे.
ना, ते सांगितलं सगळ्या महाराष्ट्रासाठी.
मॅडम, निफाड पोलीस स्टेशनला आज सकाळी गुन्हा दाखल झालेला आहे.
हो ना, आम्ही काय म्हटलं, आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलतो, आम्हाला एक पंधरा वीस मिनिटं द्या,
ठीक आहे, थांबतो आम्ही तोपर्यंत.
ठीक आहे, आम्ही वीस वीस मिनिटांनी सर, आम्ही सरांच्या शब्दापुढे नाहीये.
ठीक आहे ना? आणि
सरा सरांनी मला रॅली थांबवायला लावली, मी तीन मिनिटात थांबवली. माऊली सांगा मॅडमला.
पाऊण वाजलाय,
ठीक आहे, तुम्ही बाहेर थांबा.
तुम्ही करा मॅडम.
नाही
आम्हाला कुठल्याच काही आंदोलनाची पण हौस नाही, कुठल्या भानगडी पण करायच्या नाही, पण तुम्ही आमच्या सगळ्यांच्या याचा भावनांचा आदर करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा. बाकी काही आमचं म्हणणं नाही दुसरं.
चालेल.
ही रीतसर मागतोय आम्ही न्याय.
मॅडमला चला.
सह्या वगैरे करून घ्या त्याच्यावर.
पाहिलं सगळ्या.
सह्या करतो मॅडम आम्ही.
बाहेर त्या पोलीस स्टेशनला.